नमस्कार, जय महाराष्ट्र. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेतल्या आणि एकंदर सकल साधू समाज, कीर्तनकार, निरूपणकार यांच्या मनातली एक भावना मी प्रकट करू इच्छितो. खरं तर मागील 2.5 वर्षामध्ये जे काही साधू संतांकरता कार्य झालं आहे या अनुषंगानं सगळ्या साधू संतांची मनापासून इच्छा आहे की पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा एकनाथ शिंदे साहेबांचाच असावा. तर कारण फक्त मी आपल्याला सांगू इच्छितो, अत्यंत या राज्याची जी काही घडी बसली सध्या विकासाची, एकंदर सर्वांगीण समाजाला एकत्र घेऊन जाण्याची आणि त्यातल्या त्यात आध्यात्मिक परंपरा अत्यंत मी म्हणेन की मनापासून जोपासण्याची आणि त्याचं संरक्षण करण्याची, हे केवळ आणि केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलं. मला असं वाटतं की ही जी काही सगळी अत्यंत सुंदर आणि नियोजित घडी बसलेली आहे ती कृपया या आत्ताच्या आकडेवारीने मोडली जाऊ नये. कारण की शेवटी आकडे हे आकडेच असतात, पण आपल्याला जर पुन्हा सत्तेत येऊन जर तेच काम करायचं आहे तर माझी मात्र एक विनंती आहे, आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि एकंदर सगळ्यात संपूर्ण महायुतीच्या घटकांना की आपल्याला पुन्हा सत्तेत येऊन किंवा या पदावरती स्थानापन्न होऊन आपल्याला तीच गोष्ट पुन्हा जर लोकांच्या सेवेत जर मांडायची आहे, करायची आहे, तर मला वाटतं की वारकरी महामंडळ असेल, आपण दिलेली पेन्शन योजना असेल, नद्यांचं केलेलं संवर्धन असेल, मंदिरांकरता दिलेला कोट्यवधी रुपयांचा निधी असेल, या आणि एकंदर आरोग्य असेल, शिक्षण असेल, या सगळ्या अगदी लाडक्या बहिणींपासून सगळंच हे जे काही अत्यंत उत्तम कार्य चालू आहे हे जर अशाच पद्धतीने सुरू ठेवायचं असेल तर आमच्या सगळ्यांची साधू संतांची एक सगळ्यांना एक सांगणं आहे तर एकनाथ शिंदे साहेब यांच्याच चेहऱ्याचा प्राधान्यानं मुख्यमंत्री पदाकरता विचार केला जावा, नव्हे तर त्यांनाच मुख्यमंत्रीपदी विराजमान केलं जावं, ही एक जनभावना आहे. मला असं वाटतं की निश्चित महायुतीचा सगळा घटक पक्ष याची बारकाईनं एक आत्मीयतेनं याचा सुद्धा एक परीक्षण करेल आणि मला सगळ्यांना खात्री आहे की जनतेच्या, लोकांच्या, सर्वसामान्यांच्या मनातलं आणि विशेषत्वानं आध्यात्मिक क्षेत्राला जे आपलेसे वाढतात त्यांच्याकरता त्यांच्याकडे सेवाभाव आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा महाराष्ट्राच्या जर मुख्यमंत्रीपदी विराजमान होत आहेत तर मला वाटतं की जगातली याच्यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट कुठली नसेल. नमस्कार.